जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील केळी उत्पादक बागायत शेतकरी संघर्ष समितीतर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना हवामान आधारित फळबाग पिकविमा रब्बी हंगाम 2024 ते 25 वर्षाच्या नंदुरबार जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ नुकसान भरपाई मिळणेबाबत निवेदन देण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील केळी उत्पादक बागायतदार शेतकरी संघर्ष समिती शेतकऱ्यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यात नमूद केल्यानुसार हवामान आधारित फळबाग पिकविमा रब्बी हंगाम 2024 ते 25 योजनेअंतर्गत केळी व पपई या पिकाचा जवळजवळ 3000 शेतकऱ्यांनी पिकविमा काढला होता. त्याअंतर्गत वेगाचा वारा, अधिकचे तापमान, बेमोसमी पाऊस आदी विविध कारणांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, परंतु एक वर्ष उलटूनही शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई अदयापपावेतो मिळालेली नाही. त्याउलट महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळून 3 ते 4 महिने झाले, परंतु प्रत्येक वेळेस नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुर्लक्षित करण्यात येते. मागील हंगामात सुद्धा शेतकऱ्यांना आंदोलन करावे लागले होते, यावेळेस सुद्धा तीच परिस्थिती निर्माण होत आहे. कदाचित नंदुरबार जिल्हा हा आदिवासी व मागासलेला जिल्हा असल्यामुळे प्रत्येक वेळेस सापत्निक वागणूक देण्यात येते. शेतकऱ्यांनी वेळोवेळी जिल्हा कृषी कार्यालय व विमा कंपनीशी संपर्क साधला असता उडवाउडवीची उत्तरे मिळाली. जर 20 नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही तर जिल्ह्यातील सर्व शेतकरी नोव्हेंबर 24 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करतील, असा इशारा जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आला आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या समस्येकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अशी मागणी नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना शेतकऱ्यांतर्फे देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर नंदुरबार जिल्ह्यातील केळी उत्पादक बागायतदार शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष डॉक्टर प्रफुल्ल पटेल तसेच शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख कृष्णदास पाटील यांच्यासह शेतकरी प्रतिनिधींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
25 फळबाग पीक विमा नुकसान भरपाई.
हवामान आधारित फळबाग पीक विमा साल 2024-25 ची नंदुरबार जिल्ह्यातील जे फळबाग पीक विमा शेतकऱ्यांनी काढला होता, याचे जे नुकसान झालं होतं, याची नुकसान भरपाई मिळावी म्हणून आज संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील जवळजवळ जे 3000 शेतकरी होते, ज्यांनी फळबाग पीक विमा काढला होता, त्यांच्या वतीने आज नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक गावातील शेतकरी हे प्रातिनिधिक स्वरूपात जिल्हाधिकारी कार्यालयात आज निवेदन देण्यासाठी आले आहेत. दरवर्षी असं होतं की शेतकरी हा त्याच्या स्वतःच्या पैशाने, घामाच्या पैशाने पीक विमा काढत असतो आणि त्या पीक विमा काढल्यानंतरही शेतकऱ्यांना हे वेठीस धरण्यात येतं. आज आपण बघत आहोत की दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील नंदुरबार वगळता सगळ्यांनाच दिवाळीच्या आधी ही नुकसान भरपाई मिळाली आहे, परंतु मागच्या वर्षी नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे आंदोलन करावे लागले होते आणि तेव्हाच कुठे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली होती. तीच परिस्थिती या वर्षी उद्भवली आहे. आपण बघितलं की महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे जे पैसे ते मिळून त्यांना जवळजवळ 3 ते 4 महिने झाले, परंतु नंदुरबार जिल्हा कदाचित हा आदिवासी जिल्हा आहे आणि कदाचित हा मागासलेला जिल्हा आहे असं राज्य शासनाला वाटतं, म्हणून ते दरवेळेस सापत्निक वागणूक नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देत असतात. आणि हा जिल्ह्यातील हे शेतकरी जागृत आहेत हे दाखवण्यासाठीच आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलनासाठी, तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यासाठी आज इथं हजर झालो आहोत. जर 20 नोव्हेंबर पर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नाही मिळाली तर 24 नोव्हेंबर पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील जवळजवळ 3000 शेतकरी इथं आंदोलनस्थळी इथं उपस्थित राहतील आणि आंदोलन इथं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची प्रशासनाने दखल घ्यावी. आमची एवढीच विनंती आहे जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत की राज्य शासनाने शेतकऱ्यांचा जे हक्काचे पैसे आहेत, आम्हाला फुकटाचे नकोय, फुकटाचे नकोय, शेतकऱ्याने जो विमा हप्ता त्याच्या घामाच्या पैशाने भरला आहे त्याची आम्हाला नुकसान भरपाई आम्हाला मिळावी, एवढीच शेतकऱ्यांच्या वतीने आमची इच्छा आहे.